जय महाराष्ट्र मित्रांनो, मराठी नोकरी चॅनल यूट्यूब चॅनलचे स्वागत आहे. मित्रांनो, मी तुमचा लाडका विशाल काकुडे. मित्रांनो, तुमच्यासाठी आज घेऊन आलो आहे शासकीय व खाजगी क्षेत्रातील भरती. मित्रांनो, आजची भरती बघूया आपण. आय बी पी एस मार्फत विविध बँकेत विविध पदांसाठी नऊ हजार नऊशे पंच्याण्णव जागांसाठी भरती निघाली. त्यासाठी मित्रांनो, शैक्षणिक पात्रता तुमची पदवीधर असणं गरजेचं आहे. त्यासाठी मित्रांनो, वयाची अट चाळीस वर्षापर्यंत असणं गरजेचं आहे. पगार मित्रांनो, ऐंशी हजारपर्यंत तुम्हाला पगार मिळणार आहे. त्यासाठी मित्रांनो, निवड प्रक्रिया ही परीक्षा घेतली जाणार आहे. त्यासाठी मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ पूर्ण बघायचे असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. बघू शकता मित्रांनो, Institute of Banking Personnel Selection Narayan दाजी. बघा मित्रांनो, तुम्ही बघू शकता, Institute of Banking Personnel Selection म्हणजे आय बी पी एस म्हणजे बँकिंग क्षेत्रातील भरत्या निघाल्या आहेत मित्रांनो. ती मित्रांनो नऊ हजार नऊशे पंच्याण्णव एवढे जागा निघाल्या आहेत. त्यासाठी खाली स्क्रोल करूया मित्रांनो. कधीपासून कधीपर्यंत चालू होणार मित्रांनो? सात सहा दोन हजार चोवीसपासून हे फॉर्म भरणे चालू झाले. म्हटलं कालपासून हे फॉर्म चालू झाले मित्रांनो. तर लास्ट डेट मित्रांनो सत्तावीस सहा दोन हजार चोवीसपर्यंत असणार आहे. मित्रांनो, तुम्हाला जर फी ऑनलाईन बघायची असेल तर सहा ते त्या दरम्यानमध्ये तुम्हाला एका महिन्यात भरावं लागणार आहे. तर मित्रांनो, कॉल लेटर तुम्हाला जुलै दोन हजार चोवीसमध्ये येऊ शकतं आणि एक्झाम डेट मित्रांनो तुम्हाला जुलैमध्ये म्हणजे बावीसपासून तर सत्तावीसपर्यंत तुमची एक्झाम होऊ शकते. त्यासाठी मित्रांनो, प्रायमरी म्हणजे एक्झाम जुलै किंवा ऑगस्टमध्ये दोन हजार चोवीसमध्ये राहू शकते. ऑनलाईन एक्झाम प्रिमेली प्रिमेली हां मोठी एक्झाम ही मित्रांनो ही ऑगस्टमध्ये दोन हजार चोवीसमध्ये होणार आहे. खाली स्क्रोल करूया मित्रांनो. बाकीची ही पी डी एफ तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये बघायला मिळणार आहे नक्कीच. खाली स्क्रोल करूया मित्रांनो. पी डी एफ खूप मोठी आहे, त्यामुळे मी शॉर्टमध्ये सांगणार आहे. तुम्ही लागेल तर तुमची पी डी एफ डाउन करून तुम्ही बघू शकतात. आणि आपल्या चॅनल जर नवीन असाल तर तुम्ही आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करू शकतात. आणि इतर मित्रांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा मित्रांनो, कारण की खूप महत्त्वाचा व्हिडिओ आहे. तुम्ही बघू शकता मित्रांनो, स्टेट कुठलं आहे, काय आहे, कसं आहे, बँक कुठली कुठली बँक आहेत मित्रांनो मित्रांनो ते नक्कीच तुम्ही बघू शकतात. मी पी डी एफ नक्कीच देणार आहे. बघा मित्रांनो, शैक्षणिक पात्रता तुम्हाला पदवीधर असणं गरजेचं आहे. ते तुम्ही वयाची अट बघू शकता मित्रांनो, कशी आहे काय नाही, त्याचप्रमाणे काय आहे ते नक्कीच तुम्ही डाउनलोड करून नक्कीच बघू शकतात. एस सीसाठी तुम्हाला पाच वर्ष सूट दिली, एस एस टीसाठी पाच वर्ष सूट दिली आहे, ओ बी सीसाठी तीन वर्ष सूट देण्या देण्यात आली आहे मित्रांनो. आणि पी डब्ल्यू डीवाल्यांना दहा वर्षाची सूट देण्यात आली आहे. खाली स्क्रोल करूया मित्रांनो. खूप मोठी पी डी एफ आहे मित्रांनो, तुम्हाला बघायला खूप वेळ लागेल आणि व्हिडिओ खूप मोठा होऊ शकतो, त्यामुळे मी शॉर्टमध्ये सांगणार आहे मित्रांनो. तुम्ही नक्कीच बघू शकतात. मित्रांनो, जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर इतर मित्रांनो नक्की शेअर करा मित्रांनो, कारण की गरजू विद्यार्थ्यांपर्यंत हा व्हिडिओ नक्की पोहोचायला पाहिजे. चला मित्रांनो, जय महाराष्ट्र, जय शिवराय. व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करायला विसरू नका आणि इतर मित्रांना नक्की शेअर करा. चला मित्रांनो, जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय सियाराम.